मागच्या काही दिवसाला आपण बघतोय की महाविकास आघाडी कधी माहितीमध्ये महाविकास आघाडी तर मला एवढं सांगायचं की तुमचा कोणत्या विकास आराखड्याच्या बाबतीत आम्ही राज्य सरकारचं या राज्यात महाजन सरकार त्याबद्दल सरकारचा आम्ही अभिनंदन करतो विरोधी नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं की हा विकास होताना पुजारी स्थानिक नागरिक व्यापारी आणि भक्ताच्या भावनेच्या विचार विकास होवा आणि त्या ठिकाणी जर त्यांचं कोणीच ऐकत नसेल तर ते काही लोक संवेदन येत असतील तर मग त्यांच्या हे चुकीचं आहे का आणि आजपर्यंत तुळजापूरचा जो विकास झाला म्हणजे फक्त काही वर्षात साहेबराव बाबा वर्षावर खोकले पंधरा वर्ष आमदार होते स्वतः पुजारी होते जो विकास झाला त्या बाबती तुळजापूर म्हणजे एक एक पैसा गोळा करून जो गावे काही सांगला त्याचा तिथला पैसा असेल किंवा तरी उत्पन्न आहे त्यातून जो पैसा झाला होता म्हणजे पैसा गोळा झाला होता तरी आजपर्यंत हातावर गेला पैसा तसाच साठी मंदिरासाठी ठेवला होता आजपर्यंत विकास केला मान्य चव्हाण साहेबांनी प्राधिकरणाचे पैसे आणले यात्रा जाऊन चालू केलं पण मंदिराच्या पैशाला आजपर्यंत कुठे हात लावला पहिल्यांदाच कुठे मंदिराच्या पैशाला त्या ठिकाणी विकासाचे काम केली जात आहेत आणि या बदनामीच महाविकासा बदनामी काय केली आता शिखराच्या बाबतीत

बदनामीच षडयंत्र आकडमी घेण्याचे मंत्री नांदे श्री आशिष शेलार यांच्याकडे सगळं लिहिलंय कि ते कशामुळं षडयंत्र पहिले काय बदनामी तिथे जरा तरी काय बोलले म्हणून बदनामी षड्यंत्र व्हायला असं त्या षडयंत्राच्या बाबतीत स्वतः राणा पाटील گیار سولہ ہے <سؤال> तीन दगा घेतलं कारण त्यांनी येऊन विधानभवनाच्या समोरच्या मीडियामध्ये सांगितलं जीर्णोद्धाराचं काम हाती संपूर्ण मंदिर जे आहे आपल्याला उतरावं लागणार कशासाठी तुमच्या वाक्य की कोण बोललय आता शी ती स्वतःच बोलली असते आणि शी स्वतः बोलणारी ती स्वतःच आणि ही बोलल्यामुळे षडयंत्र होते म्हणून बैठकीची मागणारे कोण मागणी करणारे कोणात काय प्रकार कुठली पद्धतीची यायचं आपल्याला आपला विषय राणा पाटील जी म्हणले मी षडयंत्र आहे आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की हे महायुतीचं षडयंत्र आहे पुन्हा मधली महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून आहे की ही स्वतःच बोललेली मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल आणि ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल आणि ती बैठकीची पहिलं पत्र निघालं त्याच्यात फक्त राणा पडलं नाव बाकीचे सचिव कुणाला की दुसरं पत्र त्याची बातमी जारी का तुमच्यातल्या ही वृत्तच्या बातमी केली बातमी केल्यानंतर पालकमंत्र्यांचं आणि माझं नाव आलं ते आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत आलो लगेच संध्याकाळी परत आमची नाव काय मी समजा खासदार असन किंवा प्रताप सर नाईक पालकमंत्री असतील ही संविधानिक पलाव बसलेलो आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहरबानीवर झालो पाहिजे आम्ही जे बसलोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज खुश पूशावत आहे कुणाच्या मेहरबानीवर आहे का ही संवैधानिक पद आहे लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे त्याच्यात तर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीन एकदा टाकायचं एकदा टाकायचं नाही परत टाकायचं ही कुठली पद्धत आहे आणि ठीक आहे ही बैठकच आहे आम्हाला ती जाऊ दे आता आमची सन्मान्य आशिष शेलारजींना विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि त्यांच्या मदतीची लोक तिथं बोलून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला कुठल्याही विकास आराखड्याला विरोध नाही पण इथल्या लोकांचं जे जळतंय त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं ही जी भावना आहे तिथल्या लोकांची तिथल्या पुजाऱ्याची तिथल्या लोकांची व्यापाऱ्यांची भक्तांची या सगळ्याच म्हणणं तुम्ही या घ्या त्या जे आम्हाला बोलायचं पण इथं येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं ऐका आणि मग तुम्हाला जो वाटतो तो निर्णय घ्या त्याच्याबद्दल कुठलंही दुराव नाही किंवा वेगळं मत नाही लोकांचा विषय नाही ही टेक्निकल विषय

पण अशा पद्धतीनं काही योग्य नाही आता माझं तिने पुढं पण नाही जी काही समजा मीटिंग घ्यायची किंवा काय करायचं तुळजापूर शहरात यावं जिन जनसुनावणी घ्यावी आणि काय पाहिजे तशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची विनंती आणि सगळ्यात महत्वाचं आई तुळजाबाब आणि जर तीर्थक्षेत्र आहे ते फक्त कुठल्याही या दुसऱ्याची किंवा एकट्या दुसऱ्याची सत्तकी नाही पूर्ण महाराष्ट्राचं साडेतीन शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ आहे आप आपल्या आभाराचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाच्या एक फोटो काही आहे कारण नाही फक्त विकास होत असताना त्या स्थानिक लोकांच्या भावना मी जे आता नावं घेतली समजा तिथे पुजारी असतील तिथले व्यापारी असतील त्याबरोबर तिथले स्थानिक लोक असतील त्यांचा विश्व त्यांना विश्वास तुम्ही करायचं आमचं पण नाही आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की शेडेंद्र ती चाललंय मला काय म्हणायचं तुम्ही यांना म्हणतो महायुतीनं पाय घासला पुन्हा मस्त महाविक आघाडीनं घातला पुन्हा तुम्ही स्टेटमेंट करता कळ सुटवायचं कोणाही तुम्हीच पण करता की असं स्टेटमेंट केल्यामुळे शेड्यूल होतंय नेमकं खरं म्हणचं नेमकं तुमचं तुमची बुद्धी तर तपासायला पाठवा तरी म्हणजे नेमकं त्या मेंदूत काय चाललंय की कळत तरी का झालं इतका तुझ्यावर शिवाला की तुम्ही या करा पण माझं काय म्हणणं आहे तिने तिने या म्हणणं मी कुणाच्या मेहरबानी झालेलो नाही मी खासदार जी चाललो ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढून तिथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर तिथल्या लोकांनी तीन लाख एकोणतीस हजार एक्क्या मतांना मला निवडून दिले बरं निवडणूक काढतच राजकारण असते पण एकदा निवडणूक संपल्याच्या नंतर कोणाही राजकारणाचा विषय येतो कुठं अशा पद्धतीनं या लोकप्रतिनिधीचं या का पालकमंत्र्यांचं नाव एकदा टाकायचं परत एकदा काढायचं परत टाकायचं परत काढायचं काय प्रकार आहे शेलार साहेबांना माहिती आणि तुम्ही खरं माझी ह्याच्या मी शेला साहेबाला एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी की व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब की ऐका आणि त्याच्यात तुम्हाला ती मी त्यांना विचारलं होतं मी कशाला मी काय वापर मी त्यांना एवढं सांगितलं की बाबा आहे मला काय बैठक लावली कशासाठी हा हा षडयंत्र आता षडयंत्र करते कोण मी शाला जायवर मी पाठविले ही व्हिडिओ पाठविलाय

मंदिराच्या कळस उतरवणार आहे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे षडयंत्र नक्की कोण करते याचा आपण नक्की विचार करावा एवढी नक्की आला नाही लोकशाही मारलं ना किंवा रिप्लाय मला पुढचं रिप्लाय तुम्ही त्यांच्या सरकारमध्ये काय चाललंय आम्ही कसं बोलायचं आम्हाला आम्हाला जी जी आम्हाला दिसते आम्ही बोल पालकमंत्र्यांच्या भेटीत आक्षेपांची सुनावणी घेतली पालकमंत्र्यांनी सांगितले या संदर्भात त्या भेटीला मीही उपस्थित होतो त्याच्या बाबतीत पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात पूर्ण विचारलं की बाबा ह्याचा अध्यक्ष कोण आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितले की सर आपण पालकमंत्री मोदया आपण आहात दोन म्हटलं म्हणूनच म्हणूनच मी केली की आता एवढ्या त्यांच्या त्यांच्यातल्या लोकांना समजा ही करायच्या ही जी काय खर्च करणार का आहेत किंवा देवस्थाच्यासाठी जे काय पैसे दिलेत ही टॅक्स पेयर जे आहे सर्वसामने माणूस बिस्किटचा कुडा काढायचं खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा लागतो जीएसटीचा त्या टॅक्सच्या पैसा आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना जुनुकी आपल्याच बाबतीची प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा खाटामाटात जर गुण वावरत असेल तर मला वाटतं त्याही गुण आळंदाल कुठेतरी गरजेचं आहे आणि तो खर्च होणारा पैसा आणि लोकांच्या सहमतीनं लोकांच्या विकासासाठी लोकांच्या संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावणं ते अभाव राहावं त्या पद्धतीचं काम इतकंच अपेक्षित आता, आता ते प्राधिकरणातच लागले तिथं आहे मानवीय आमदार साहेब तुम्हाला आता सांगितलं तर तिथं पूर्वीच्या आमदाराने स्वतः पुजारी होते आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा योग्य पुढी नसायची पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका नया पैशाला कुठल्याही आमदारांनी हात कधी लावला नाही उलट यात्रा अनुदान असेल ह्या सगळ्या गोष्टी किंवा साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुमान चालू केलं प्राधिकरणाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली त्याच्या माध्यमातून काही विकास काम तुळजापूरची हाती घेतली होती पण तिथल्या जुन्या कुठल्याच आमदारांनी त्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा या आमदार साहेबांनी नाम उल्लेख केला खोपले साहेब त्यांनी कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही आणि अशा पद्धतीने फक्तांनी अर्पण केलेला पैसा खर्च करत असताना जुनं आता आपण काहीतरी बोललो पाहिजे प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागला अशा कर अनुभवाती जुनं

शिदुरी हो लागलो तिथून पुढे पुरी जाग विचार करणार चांगलाय का पुरीसाठी लग्न जमवायचं का नाही तिथून पुरी पुरी विचार करणार पुरीच मन पटलं वराला लग्न होणार लग्न झाल्यावर पुन्हा मुलगा मुलगी काय व्हायचं ते मना पुन्हा असते कास्तोल बारशेला हि नाव ठोवा मग लगेच सात काळ नाव ठेवलं म्हणून योग्य नाही आता आमचं आम्ही सांगतो आम्ही महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणल झालं झाल्यावर दिसतच की का आम्ही पी पिढ्या लागले एक एकवीस वर्ष आता जितेंद्र नवीन गावारा शिखर याला बांधकामाला विरोध केलाय आमदार राणा पाटील यांनी निकल शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हणत आपण खासदारात आपल्याला काय वाटतं बांधकाम व्हायला पाहिजे का तसं ठेवलं पाहिजे प्रामाणिक आणि प्राजीच आहे की त्या मंदिराला अनेक दशक अनेक ऐतिहासिक प्रसंग अनुभवले आहेत त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तू बद्दल त्या प्रत्येक कारणाबद्दल सर्वसामान्य माणसाची भावना त्या ठिकाणी जोडली गेली आहे की कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता आपण ते जे काय करायचे ते काम आपण करणं आधीच भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर काही जबाबदार पूर्ण आता सन्माननीय पत्रकार त्याच्या बाबतीत जे आपला पुरातन ज्याच्याकडे आपण आर्किलॉजी डिपार्टमेंट म्हणतो हे डिपार्टमेंट त्याच्याबद्दल लागले तो अभ्यास त्यांचा खरंच काही लोकांचा एक असेल तुम्हाला जॉब येण्यासारखं असेल तर निश्चितपणे डिपार्टमेंट पुढची पावलं उचलावी लागते ती उचलत असताना सुद्धा लोकांच्या पुढे धक्का लागणार नाही त्याचा विचार सरकार भूमिका मला असं वाटत ना तुम्हाला भूमिका झाला टेंडर आ, आता सगळ्यात म्हटलं मी उदाहरणार सांगितलं की एक साधी बैठक काय त्या बैठकीच्या बाबतीत जर दिवसातून नाव दोनदा येत असतील द्वंदा येत नसतील एकदा येत असतील नेमकं चाललंय काय जर सरकार नावाची येत करणार तर कोणाला असं वाटत असेल की आपल्याकडे जेवढ लोकांची प्रॉपर्टी आहे आपल्याला वाटलं ते आपण करणार आपल्याला वाटतील तसं आपण मागणार ती दुर्दैव आहे त्याच्यामुळं मी एवढं तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्यासारखं त्या मंदिराच्या वाहू नये पूर्ण महाराष्ट्राचं पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणार ती वाचतो आहे त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्त होणं कार्य आणि त्यांनी फक्त लेखी द्या लिखी द्या म्हणतेच लिखे घेते कुणाचं काय ऐकत नाही स्थानिक लोक सुद्धा त्याला मानत जे करायचं तेच का तिथे करतात त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला अहो गेले पहिले तीनशे पंचवीस कोटीचा शिक्षक दिला नाही हा पैसा त्यांच्या खिशातला आहे का आज त्या तीनशे पंचवीस कोटी मध्ये भरपूर रक्कम राहील आमचा पावणारा गणपती ते आपला हा रोड आणला पंधरा वर्षात करणं झाला सहा वर्ष आमदार आहे तिथं आणि एवढा महत्वाचा रस्ता आहे असेल काल तरी एवढी गावात गर्दी झाली होती त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरणा पण त्या रस्त्याला आज सहा वर्ष झाले तरी विचारलं सुद्धा नाही आणि त्याचा एक रुपया अजून आल्याना त्याच्यावर त्यांचा सत्कार समारंभ झाला अहो पोलिसांच्या नवधला हे माधार बांधले दोन्ही अर्ध्याच्या वरती जे आहे का पस्तीस वर्ष झाले हा का खाजगी पाहिजे आहे का तुम्ही उठले की लगेच माधार पाडायचे नवीन का एक तीन महादार बांधायचे म्हणजे ह्याला पण विचारणार आहे का नाही काय गरज नाही महादार पाडायची तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो होतो मी एक म्हणजे जसं लोकशाहीचे चार स्तंभ आहेत समजा आम्ही लोकप्रतिनिधी असतील इम्प्लिमेंट करणार अधिकारी तुमचा पत्रकार आहेत आपलं न्यायपालिका असेल आपण प्रत्येकाला तुमचा एक व्हिडिओ बघितला त्याच्यात की कार्यक्रम झाला छान झाला एक ड्रग्ज माफिया येऊ तिथून त्याच्या हस्ते त्याचा सत्कार होत असत आणि तिथले स्थानिक प्रतिनिधी कुठलेही लाज लाजा बाळगत तर तुम्हाला प्रश्न विचारत असते की कार्यक्रम कसा झाला मला अपेक्षित एवढच आहे की आम्ही कोणी जरी असू तर तुम्ही त्यांना एवढं तर विचारणं अपेक्षित ड्रग्ज माफियाच्या हस्ते जर तुम्ही सत्कार करत असता आणि ड्रग्ज माफियाच्या आरोपात असणाऱ्या माणसाकडनं जर सन्मान करून घेत असाल आम्हाला विचारत असता की कार्यक्रम कसा झाला एवढं तरी प्रश्न एक पत्रकार म्हणून अपेक्ष लावलाय केंद्रा जिल्ह्यात खवा कष्ट चांगला असताना लाडूचा प्रसाद देण्याचं गेला आणि लोकप्रतिनिधी त्याला साधून विचारलं नाही मला विश्वस्त मंडळ आहे

महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थ केलं तसं नाही त्याचा प्रश्न काय टेंडर पेड्याच मागवायचं विचारवा का माझा प्रश्न तर आम्ही जिल्हा आहे असं म्हणणं नाही मूळ प्रश्न कळाव नाही तरी त्याचं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यात जेव्हा मोठा खव्या उत्पादन होत असताना इथं केळा आपल्या आपल्याकडे प्रसिद्ध असताना

आपल्या बोमचे आपल्या कुंतलगिरीचे आपल्या बोम परवा परिसरातली जी खाव उत्पादक लोक आहेत तीच नदी गुवाटीला गुवाहाटीला सुद्धा म्हणलं गुवाटल मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊनही फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात त्याबद्दल काहीच होत नाही कुठल्या अशा तक्रारीत की ते लेखी स्वरूपात दिलेले आहेत पण त्याचे कुठलाच विचार केलेला नाही मला यांनी आपले जे दिल्लीचे माझी सिन्हा बाहेर आर्कॉलॉजिकल सिन्हा आणि ते सध्या रायगड प्राधिकरणावर आहे त्यांनी रिपोर्ट दिलाय की जे शिवाय हे साडे चार फुटाचे ठीक आहे नऊ इंचाचं नाही किंवा जे मेहामध्ये फुलं वाहून गेले त्याची वाहून नाही होते साडेचार फुटाच्या भिंती आहेत आणि एक तळा गेला एक तळा गेला आणि तरी सांगितलं सांग आहे तरी थांब करून लावायचे छोटे तिथं जागा पण आहे तेवढी उभा करायला परंतु इथे अधिकारी लोक लोकप्रतिनिधी त्यांना अट्टासच आहे हे शिखर उतरायचं हे काढायचं पुन्हा प्रशस्त करायचं पण तुम्ही तिथं हेरिटेज तिथलं जे हे आहे जुन ऐतिहासिक ठेवणार का नाही आज साधा तू पार त्याला चार महिने आणि हे जर त्यांनी शिखर काढलं तीन वर्ष मंदिर बंद राहणार हे लक्षात घ्यावं कारण ह्याला टाइम पिरियडच नाही हे जे आता डिपार्टमेंटचे लोक काम करतात कोणाचं नाही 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 माझा पेस्टिक म्हणजे स्थानिक स्थानिक पुजारी मंडळाने स्थानिकांना विचारात घेतले जात नाही अजूनही पुजारी मंडळ मध्ये तुम्हाला दिले त्याचे उत्तरही त्यांनी दिलेले आहेत विशेष मध्ये ते उत्तरही तुम्हाला आणि सुनावणी पाहिजे हा माझी तक्रार आहे माझा काय आक्षेप आहे

कुठला अजेंडा कुठल्या गोष्टी किंवा आपला स्वतःचा स्वार्थ आपण जर करायचा प्रयत्न केला तर त्याची फळं आई त्या ठिकाणी लावते की थोडं डॉक्टर करावं फायबर मॉडेल लोक सिस्टम मला असं वाटतंय कि त्या ठिकाणी आई तुर्जा पव्हाणींच्या मूर्तीची असणारी मूर्ती असणं आवश्यक आहे एवढंच आमचं जे मूळ रूप आहे आई तुर्जा पवार जे मूळ रूप आहे आपण रोज तशीच तशी तशीच मूर्ती